आमच्याच फील्डमधले जे आहेत त्यांनी तुमचा क्लास जॉईन केला होता. त्यांनी मग मला शिवम सरांचा नंबर दिला. ते बोलले एकदा बोलून बघ सरांशी.
राईट. बरोबर.
आणि मी पण फोन करावा का नाही करावा असं म्हणत त्याने डायरेक्ट फोन लावून दिला मला मित्रांनी.
राईट. वाह!
हा, मग मी शिवम सरांशी बोललो की त्यांच्या बोलण्याची शैली आणि त्यांनी जे म्हणजे माझ्या मनामध्ये जे होते प्रश्न किंवा भीती होती ते त्यांनी ते एक पाच मिनिटांमध्ये डाऊट जे होते ते पूर्ण पंधरा पाच मिनिटांमध्येच क्लिअर करून टाकले.
डाउट्स. हं, हं. क्या बात है! क्या बात है!
<clears throat> आणि मी ल- मग लगेच आप- आपला एम वन जॉईन केला.
वाह! राइट.
पण त्यातून मला एक शिकायला भेटलं की मी जे दोन वर्षे नुसतं पुट आणि बायमध्ये शेअर मार्केटला समजत होतो, दोन महिन्यामध्ये आपण झिरो पासून हिरो बनवलं.
हं. राइट.
फक्त पंधरा व्हिडिओमध्ये किंवा एक महिन्याच्या कालामध्ये जे ज्याला डीमॅट अकाउंट काय माहित नाही काय नाही, त्याला अकाउंट हँडलिंग पासून ते प्रॉफिटेबल कसा बनेल इथपर्यंत आपण फक्त एका एम वन मध्ये त्याला success करून टाकलं.
क्या बात है सर! Right.
आणि तो अनुभव तो अनुभव म्हणा किंवा तो जो म- मला जे ज्ञान मिळालं किंवा नेक्स्ट लेवलला गेलो मी, प्रोपा टीम आणि सर तुमचा मी सदैव ऋणी राहील.
क्या बात!